आम्हाला जसं माहित पडलं की वाशिमले सोयाबीनचे भाव 8000 रुपये क्विंटल आहे, आम्ही काढला आमचा ट्रॅक्टर आणि सोयाबीनची टाली भरून आम्ही चाललो वाशिमले. दोन जिल्हे क्रॉस करून आम्हाला तिसऱ्या जिल्ह्यात जाणं होतं आणि ट्रॅक्टरचा ड्रायव्हर होता सुपळा. ट्रॅक्टरच्या पोटात डिझेल ओतून घेतलं, काऊन की रस्त्यानं घोर नाही झाला पाहिजे. सुपळा टालीवर जाऊन झोपला, म्हणे मला रस्ता माहित नाही. पण मले पाहून तर रस्त्यानं येणारे जाणारे लोक मला थांबवत जा, काय तर मग तुम्ही Pratik Jaware आहे, आम्हाला फोटो काढू द्या. रस्त्यानं असंच थांबत थांबत आम्ही आमच्या मार्गाने चाललो होतो. आमचा मार्ग होता बाळापूर मार्गे वाडेगाव, वाडेगावहून पातूर आणि पातूरहून वाशिम. पण एक मिनिट, पातूरहून चाललो आणि पातूरच्या पलान लोकांना भेटलो नाही असं तर काही होऊ नाही शकत. पातूरचे पलान म्हणजे आमचे सीबी व्हायरस आणि आरबी व्हायरस. सुपळा टालीवर चवळेल होता, उतरत नाही म्हणे मी. पलान लोकांसोबत घोटभर चहा पिऊन त्याले टाटा केला, म्हटलं चलाव बा येतो आम्ही. ते म्हणत पातूरचा घाट लागेन पुढे, त्यातून आरामात चालू दे जा. पातूरचा घाट बोले तो ऐसा घाट, हातभर फाटेल पण अभिमान वाटेल. पहिले तर मला वाटलं घाटात एवढं भरतीचं ट्रॅक्टर चढते की नाही काय माहित, पण महिंद्रा म्हटल्यावर काही पायाचंच काम नाही. संध्याकाळच्या टाइमला आम्ही ना समृद्धी महामार्ग क्रॉस केला आणि सुपळाले थंडी वाजली तर तो खाली येऊन बसला. पण अशा प्रकारे वाशिम लोक यायला आम्हाला रातच झाली. पण वाशिम मध्ये येऊन पाहतो तर काय ट्रॅक्टरची डायरेक्ट 5 किलोमीटर लंबी लाईन लागेल होती. पण वाशिम मध्ये एवढे भाव आहेत हे सांगणारा हा गडी, यानं आम्हाला अडी बोलावलं. जाताबरोबर गड्यानं आमच्यासाठी नाश्ता आणला, म्हणे थकले असाल नाश्ता करून घ्या. पण त्याच्यासोबत तेवढा नाश्ता करत नाही तर त्यांना जेवण बी बोलावलं. आता आम्हाला खाणं पिणं राहणं सगळं टालीवरच करायचं होतं. गड्यानं थालीचं जेवण तर आणलं पार्सल, पण थालीच नाही आणली. जाऊ द्या म्हटलं, आता खा मुकाट्यानं राहा झोपून.
बापा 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 बापा, अरे मेला, पहिले चांगलं मोठं आणलं.
हा मग आपलं कामच मोठं आहे. तर चला मग आजच्यासाठी एवढंच, आम्ही राहतो आता झोपून. पण आपलं सोयाबीन जास्त भावात विकायसाठी आम्ही अजून काय काय केलं ते पाहू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पण पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी मला फॉलो करून टाका.